गणपतीचा जय जयकार. आता परत दाखवत आहे इथं बघा ह्यो धबधबा आणि तिकडे बघा स्मोक येते लालबागचा राजा. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईच. आज आहे आपल्या गणपती बाप्पाचा विसर्जन आणि चला आज गणपती बाप्पासाठी मस्त हार कंटी वगैरे घेतलेली आहे आणि आपल्या गणपती बाप्पाची आरती चालू आहे. तर चला जातो आता. अरे बापरे, आरती पण संपेल वाटतं आता, कारण की मला थोडासा उशीर झाला रेडी व्हायला. ए गरडावर बैसुनी माझा कैवाली आला, ओ माझा कैवाली आला, हे ओ विठले माझे माऊलीले, हे ओ विठले माझे माऊलीले, चे राज अमन चरी पावली, विठोबाचे राज अमन चरी पावली. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कशी वाटतं आपली गणपतीची कंटी, एक नंबर ना. तर चला ही बाई यानं एक काम धंदा नाही, येऊन जाऊन जुगार, येऊन जाऊन जुगार. चला आता पाया पडायला जायचं भरूच ठिकाणी, येता जागच पाया पडून शा फटा. कसा कस कार्यक्रम आपला आली पाच दिवस, पाच दिवस पाच दिवस कोणी कोणाला लोळलेलं जरा सांग. इल्यानी अजून कान्या आद्यानी मस्त काम करला, पाचशे बोलते लवता एक डाव खेळता, साडेतीन हजार जागच काम करला निघला, चांगलं लाग लागलेलं ना. नाही इकडं काही सुट नाही याजी शाला तर सोडून दे आता त्याला असं आले ना ना देव काल माझं गाव भेटता त्याला.
मी शाळेत ना ते
ए आपलं मास काहीच नाही काय गणित नाना बस ना जरा, बस बस जरा बस. ए गणित नाना क जायचं ना गणपती झाल्यावर करले ना वारगणी
थोडीशी आपण काढू दोन दोनशे अजून होईल काम तमाम.
नीला त्याला बी नेत जाऊ चला आपले बरोबर.
त्यांचे एक दिवस बाईट द्याव
हा सांग ना प्लेट मध्ये रस्ता बिर नाही.
चांगला तांबरावल्या मग पिवला घाटावल्या.
तांबडा रसा बोलतो.
गाईज, तर आता आलोय अमोलकडे आणि आता अमोलला एक प्रश्न विचारू. अरे अमोल, कधी झाला?
आमचा नाही रे भाई, बाजूवाल्यांचा आहे.
मग बाजूवाल्यांचा आहे का? कोमल काय सांगितलं पण नाही.
लांब झालं, आमचं सांगितलं असतं.
हा
आमचा असल्यावर तुला सांगू ना, आम्ही बोलू ना मस्त.
हा, कोणीतरी येणार येणार म्हणजे मला गाणी बोलवायलाच बोलवा तुम्ही, बरोबर? आणि ब्लॉग बनवायला बोलवा.
ते त्या- त्याच्यावर एकदा वाजव बरं, कोणीतरी येणार येणार ग बोल, त्याच्यावर वाजव एकदा.
चला गणपती बाप्पा. अरे तुम्ही तर डेंजर डेकोरेशन केले रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आम्ही आलो अम- अमोलकडे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. पण गणपती बाप्पा आवरे लांब ठेवले, हातच नको पोचायला. का रे बाबा?
जाईल ना, पोच पोचेल ना.
कसं ग यांचं इच्छा का माहिती आहे का, गणपतीला फक्त आमचाच हात गेला पाहिजे.
असं काय नाही रे बाबा,
भाव अंतरीचा,
हो हा
ते बाई एवढे घातलेत.
भाव अंतरीचा.
असं आहे का? ही कुठली देवी आहे?
हम्म. महालक्ष्मी.
महालक्ष्मी. मी पण घालीन का लय लांब ठेवली रे. आता कुर्ता बिर्ता फाटाची बाई.
सचिनला सांग नवीन शिवून द्यायला.
हा.
गेला केला.
अरे भाई, एक काम एकच नंबर काम झाला इथे तर. सुट्ट करायची गरजच नाही लागणार रे. हा पत्ता गेला ला. चला झाला कामच आता. अमोलचे सलून मध्ये आवरी चिल्लर नसेल भेटेल, आवरी गणपतीला भरले बघ. म्हणजे उद्या ना वाटतं भरजीचं काम नक्कीच वाटतं दाबून. हा
ये ना आज रात्री, आज रात्री काय येशील, आजच विसर्जन आहे.
आजच विसर्जन आहे ना भरजी, आजच येईल गे.
काल आला असता रात्री मग.
आणि मग भरजीला कमी ठेवू आपण, जास्त जाऊ ना. त्याला सांगू आमचे तर पैसेच नाही बरं भेटले. ते कोमल बघ आवरी असत, तिला असं वाटलं बरं पैसे जमले नाही तशी. हा खरं कोमलला वाटलं बरं अरे साडी तर येईल पाचशे वाली. हा चांगली रे चॅप्टर म्हणून रे जमा करून बारकी हे पैसे बघून अजून दुसरी लोक बी टकतील म्हणून तुम्ही उचलत नाही ना.
नाही झाला.
हा
तेवढा पण विचार करून
हो ना, झाला ना साडीचं काम भाई. हे बघ पाचशे, हे सहाशे, हे अजून घेतलं तर झालं सातशे, आठशे रुपये तर आठशे रुपये. हे बघ हा आठशे रुपये.
एक डाव लावतो का? एक डाव लावतो का?
जा साडी घे जा. काय सांगता यंदा साडी घे हे पैशाने आणि पुढच्या वर्षी घाल.
पुढच्या वर्षी घडवायला.
<laughs> का गणपती बाप्पाला सांग की एक पैशाने तुझी आम्ही साडी घेतली आणि याला कुर्ता जे ते आज आज जर जमलं तर.
कलेक्शन.
कलेक्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अमोलला अजून एक दुसरं दुकान टाकू दे लवकरच. किती वाजता झाले अमोल गणपती आणतो?
सव्वीस.
सव्वीस. आणि मी ही कोण आहे?
ही हिची मम्मी कोमलची.
ही तुझी मम्मी, अमोलची मम्मी, ही मामी.
हा, तू बरोबर ओळखला रे.
हा, अरे मामीनेच मला सांगितली अमोलकडे चालले ना. बरं हा, तर चल बोलतो माझ्यासोबत. कशा ग जाय, बरं आहे? हा, कशा आहे रे बाबू, बरा आहेस? हा, अमोलकडे आले गणपती ना तू, अमोलकडे आलंय. हा, डोले लय भारी तुझे, हो लय भारी आहेत. हा, मग मगाचपासून तुला कोणीच हसवायला नव्हता इथं, आता शामी आले, शामी आले हसवायला तुला ना. हा, मग आशा करा जोरान जोरान आशा. आशा आले ले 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 ले, हा ले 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 ले, हा हा ले वा, हसते ले तू, हसते ना. आता तीन महिने झालेत ना तुला, तीन महिन्याचे आहे तू, चार झाले.
चार झाले, चार.
हा हा. <laughs> चला तर आता निघतोय गाईस घरी जायला. आणि अमोल नसतो आलो तर रागेल असता बाईला, पाच दिवस ठेवला लय भारी ना, दीड दिवसाचा असं तर आलोच नसतो.
गौरी गणपती मागच्या वर्षी तो आलेला, पण कधी आलेला? गणपती विसर्जन झाल्यानंतर.
हा हे तर है. चला तर आता आम्ही निघू का कमल? अरे काय काय आहे का नाही? हा
जेवून जा बोली तर जेवून नाही जात.
काय जेवण जायला तुम्हाला माहित आहे ना, मनाक लागतं जेवायला, नुसत्या बोट्या बोट्या वावीच्या बोट्या.
गणपती आहे.
अरे आता ना रे <laughs> गणपती बाप्पा झाल्यावरती
गणपती झाल्यावर ये ना, मग पार्टी करू.
पार्टी करू. आता पार्टी करू आपण, शंभर टक्के करू. आणि चला जाऊ का गणपती बाप्पा?
त्या त्या वा- त्या वाकून बघतो, त्यांना पण घे ना.
अरे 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 तुमचा बाबू लय भारी आहे का, मस्त माझ्याकडेच होता कधीपासून, थोडासा घेतले त्याला पण आम्ही ब्लॉग मध्ये. <laughs> तर चला काय आता निघतो आपण घरी जाय. चला लास्टचा घर होता आमच्याच काकाचा. आणि राहुल शेठ, राहुल शेठची मजा बाई, अख्खे गावाचं टेटस टाकता बर्थडेचं. <laughs> टेटस किंग. ए तू ब्लॉग बघते ना माझा? मग बघतेस ना? गणपती बाप्पा मोरया बोल. ये केली, बोल लवकर. गणपती बाप्पा बोल. नाही बोल. राहुल शेठचा गणपती बघा. राहुल काय मग गणपती वाजवत आणला पत्त्या पण ना आम्हाला. विशाल काय जिंकलं की नाही यंदा काही? <laughs> काका काही नाही की यंदा का?
खेळ करायला सगळ्यांचा टोकन गपला आता. आता चैनी ना गाड्या ठेवायला लागतात जुगारात ना. बोल गणपती बाप्पा मोरया. ए तू बोल नाही बोलत. अरे लाजत का? चला आता गणपती निघतील आपले विसर्जनला आणि विसर्जनला निघताना सगळ्या गणपती दाखवतो मी आज. आणि आरती बिरती करताना आता काकी येशील ना? हा भाई हो, तू आरती धरशील ना? हा मग सगळ्यांना दाखवतो. राहुल अरे बेंडरी सांगा तो तुम्ही जरा नाचलो असतो तरी आपण. हा हा? चला आता आपले गणपती बाप्पा निघणार आहे आणि थोड्या वेळाने आता घेऊ आपण आरती गणपती बाप्पाची. इथे निले आता फुल जिंकते तरी खोटा बोलतोय तो. साया आणि काय आणले माहित आहे इकाला जिथे बोलतो निले आता खेळेल ना तिथे बोलतो आयुष्यान खेळणार नाही गावा बोलतो ना. हो ना बिंदास खेळतोय. हो तो बघ जे जे बघा ग निल्यादा उद्या उद्यापासून शत्रू शत्रू तिथे बसेलच खेळ बरोबर. हा तो बी का कानावल्या माहित आहे का? ए निल्यादा कानावल्या माहित आहे का ते शंभर रुपयान बोलल्या. शंभर रुपयाचा रोज चायनीज घेत असेल तू. हा
शंभर रुपये येणार लगेच.
<laughs> शत्रू टी शर्ट माझी घेतली का? हम्म भाई तू शेट माणूस आहे. मी शुभम. वार्ता विजनाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जलके माल मुक्ता पालाची जय देव जय देव जय मूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. के रे कपडे किती येले? चार जोरात बघू करून दाखव. चला गणपती बाप्पा निघालेले आहेत आता आमचे. घरामध्ये फिरवला. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार.
गाईज, गणपती पोचलं तरी आम्ही अजून पोचलो नाही. चालल्या असते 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 आणि दोन्ही आत्या असं बघ मागशी आल्या, <laughs> दोघी आले आहेत. चला आणि जाऊ आता आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करू, कारण की ट्राफिक बघा तिकडे ट्राफिक होतं ना, गाड्या बघ किती पार्किंगला लाग लागल्या नाही तशी. तेव्हा बेंड वाजता तिकडे झालं, बेंड बी बंद झालं टायमावरच. गाईज, तुम्हाला माझा बारका भाऊच पण दाखवत आहे गे, काकाचा पोर आहे इकडे. हा कोण आहे? <laughs> हे दीप के बघ, दीप भाई.
दीप भाई.
गणपती कुठे?
गणपती का पाठी आहेत?
पाठी आहेत का सगळं? गाईज, आमचं सगळे गणपती पाठीमागे आहेत. चला आता आम्ही जाता. हा हो, गणपती दाखवतो ना तुझा गणपती कुठे गेला गे? चला, गणपती चालले सगळं. मोरया. वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वचंदुराची, कुठे सत्य माल मुक्ता फलाची. देव जय देव जय मंगल मूर्ती मंगल मूर्ती. चरणी गागरिया देव देव. पावावे मावे रक्षावे वंदना देव. चल ठेवणी वाट मी पाये देवा, वाट मी पाये, देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. नारायण हरे राम हरे राम हरे राम ए मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
या वर्षी जाम लवकर म्हणजे जाम लवकर गणपती बाप्पा आपला विसर्जन झालेला आहे आणि सर्वच गणपती बाप्पा विसर्जन झाले. आणि जेव्हा गणपती निघले तेव्हा बघितलं का जाम डेंजर पाणी पडत होता. पण मी गाडी चालू होतो ना, त्याच्यामुळे मला ब्लॉग घ्यायला काही भेटला नाही आणि लय लवकर विसर्जन झाले आणि सर्वजण चालले आता घरा. आम्ही पण जाता घरा, नंतर बघू पुढचे व्हिडिओ काय बनवायची, म्हणजे पुढचा काय घ्यायचा आपल्या व्हिडिओमध्ये तर ते बघू. पण आता मी इथे व्हिडिओ आपली जराशी स्टॉप करता. चला बोला बोला, काय बोलता? Sammy kalan दात कुठे तुझं दात कर, चल चल चला आता मी पण जात. <laughs> अरे ठोकशील बिकशील. चला जाता घरा, चल. आपली गाडी रास लांब, ती बघा कुठेशी ना आपली गाडी लय लांब ठेवली, कारण की ट्रॉफिक ना झाली पाहिजे ना. म्हणल्या तुम्ही तर बघू ग वरती जाऊन स्लीप होता हो का? जाऊ ग वरती बघू ग किती फा-, फास येता वर्षा. इथं काहीतरी असेल बटन बिटन कुठलं, कुठे सीन इथं कंचा बटन बघू दे. यो बाबा बाबा बाबा, हा आला आला आला, पाणी आला पाणी आला जोरानं धारा. <laughs> चांगली धारा ओरिजिनलच ती, ही नकली आहेत, या ओरिजिनल आहे. म्हणजे एकवीस दिवसांनी यांचं शेरकुंडा व्हायची वाली. हा ते वहिनी एकवीस दिवसांवर यांची शेरकुंडा व्हायची.
नाही व्हायची.
वहिनी मोठी झाली आता, आम्हाला विसरली लोक.
आम्ही नाही, तुम्हीच.
आम्ही विसरलो.
मग तुम्ही नाही मग.
त्या आईला विचार कोण विसरला. <laughs> बघला का? चला आता निलेश दाचा बर्थडे आहे. निलेश दा येतं केक कापून निघू. गणपती गेलो तो विसर नाही विसरली. मला वाटलं विसरलीस. बघू इकडे बघ, इकडे बोलून बघ. <laughs> ए पटांगरा वाजव, ए पटांगरा वाजव, पटांगरा. ए पटांगरा वाजव, पटांगरा वाजव. चला बर्थडेला आलो, बर्थडे सेलिब्रेशन बिन केला. भावाला हो शुभेच्छा द्यायला विसरलो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ये बघ, ये बघ, हात मोरलीला भाऊ. <laughs> हे ये वर्षी नुसती जोर जी आहे ग. टम पोराचं उत्तर दुसरं काहीच करायला नाही. हा जोर लाव निक्या, तू टाळ्या वाजवाला
कामावर होतो, कामावर.
नाही ना मग या भावातनी टर्म घेतल्यावर टाळ्या तर वाजवशील. खेळतच ना तू? नाही का? बरं अजय मा म्हणजे पबजी कोणी आता?
मी ऑलराऊंडर आहो.
तू खेळत?
मग डेंजर बॅटिंग बॉलिंग स्पिनर हो, स्पिनर.
तू आता गाणी करायला लागलास. तुम्ही आता बेंड घेतले.
बेंच याच्यावर होता तेव्हा असं बेंच वाजवतो.
हा बेंजी तर तू वाजवत असेल. विसर्जनला तुझंच की मग
बघू ट्राय.
अजून जमन आहे पोरांना?
ना बेंचो जमत.
नाही ना पोरा वाजवायला
पोरा सगळी वाजवता.
मग
पण ट्राय करू का, कारण काय आता तो वेगळा विषय वेगळा, त्याच्यामुळे काही बोलू शकत.
नुसती जर बाय तुला ब्लॉग मध्ये यायचं आहे ना खरा बोल म्हणून लास्ट इकडे ये, इकडे ये. चा ठेवले. <laughs> ये बाय ये आता. हाय बाला, लय लागते रे तू. हा कुठला तू? वहिनी परत तवरा आणला आम्हाला केक.
सगळं एक एक.
बाब
माझा पण एक एक फॅन तो खाऊन बघा.
माया. अरे बाबा ते
मग ये भाऊ.
हा गे बाय के लय लाजतस.
नाही राहू दे, घ्या.
चला आता आम्ही केक. चला तुम्हाला मगाशी तर दाखवली डेकोरेशन मिनी, आता परत दाखवत आहे इथं बघा ह्यो धबधबा आणि तिकडे बघा स्मोक येते. लालबागचा राजा. निक्या तुम्ही गेले का ही पूर्ण? हा जाम भारी कलर. मला लय मजा आली वाटतं, ब्लॉग मध्ये यायचं वाटतंय. हा तयारी बियारी करूनच आले. बाय बघ कवरी हसतंय. हा लिस्टिक फुल लावून आले हा बाकी ब्लॉग मध्ये ती लिस्टिक दिसेल कर. हा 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 भारी भारी. जे मग टाली जे टाली जे असा जे टाली जे असा हे येतं का तू रुपांचे? चल. हा कपरत बघू कुठे आहेत? घरा आहेत. ए येते ना.
दमल्याची स्टाईलला
ए मग पुढच्या वर्षी केव्हा बनवायची?
जसं नवीन ट्रेंड असेल तसं.
हा गे पुढच्या.
ह्यो कलाकार आहे या वर्षीचा, गेल्या वर्षीचा.
हा कलाकार भाई बघ, कलाकार दाखवू दे भाई, कलेला महत्व असतं. कलाकार दिसला पाहिजे पहिले, नाही ग? कलाकार लपलेला नाही पाहिजे. मस्त केले, एकदम जबरदस्त केले.
मूर्ती बघ आपली कशी मूर्ती मूर्तीची सजावट.
हा मूर्ती पण जाम भारी. ही पेन्शन आणली ना?
हा मूर्ती अमरापूरची, पण भिंगारीची आणतो आम्ही, नवनाथ दादा भिंगारीचा.
हा हा तिशे आणते काय. चला गणपती बाप्पा मोरया. यावं आता आपण लास्टच्या दिवसाला यायचंच आहे जागरणाला. मग तेव्हा भारी अजून अजून भारी आपण मकर अजून भारी ब्लॉग बनवू. यस यस चला गाईस आता जाता घरा. या यस यस यस.